तुला काही कळत नाही कसलीस तू पण.
पातेल्या घ्यायला बसल्या.
अगं मग ती वडा लागले, ती कसं आहे माहिती आहे.
अरे थांब की. आणि मी आधी तिथे त्यांना काढून जरा हलू नको ना. हा, घ्या.
जातोच आज नको, आज रविवार आहे, आज नको जायला रुसून, मटण आहे घरात आज. तर गाईज आता या दोघांची नखं काढायला सुरू आहेत. वाढली होती, आज रविवार आहे, फक्त बाहेर काढणार होतो. तुम्हाला बाहेर का काढले नाही, बाहेर जाणार होतो. आता मी इथं गोळा करून ठेवायला लागलोय. बाहेर जाणार होतो पण ही कसं आहे, पडायची भीती, लक्ष खाली द्यायचं नाही तर कापायचं, म्हणून म्हणतो इथंच बसा, नंतर गोळा करून टाकणार. लय छोटे छोटे आहेत, बारकी आहेत ह्याची, त्यामुळं काय चालतं. आता तरी वळवळ लय करतोय.
मामा इथं.
आणि सिया पण आल्या, माझं पण करा मग तिचा पण तो.
दोन दोन ब्लॉग. यो यो हनी सिंग.
<laughs>
विहान बघा कसा. ए बाबा, त्यात विहान.
भूत आहे भूत.
खोल.
विहान त्यात बाबा आहे.
तिथं भूत आहे.
खोल.
चावेल तुला, उठ लवकर.
खोल.
खोल खोल खोल.
खोल.
खोलू दे, खोलू दे, भूत आहे, भूत आहे, खोलू दे.
खोल.
आम्ही वर होतो हे, पण हे वाले इथं ड्रॉवरमध्ये ठेवले, कारण की विहान वडतोय जोरात आणि वडले काय होते त्याच्या ड्रॉवर पायावर पडायचं, हे लोखंडच आहे ना, त्याच्यामुळे इथं भूत आहे आता ह्याच्या, त्याच्यासाठी इथं ठेवलंय. कालपासून त्याला कळलंय. हा
ये रात के बजे 1:45, जो होता है होने दो. आंटी पुलिस बुला लेगी, आंटी पुलिस बुला लेगी, आंटी पुलिस बुला लेगी, आंटी पुलिस बुला लेगी.
तिथं.
हे बघा,
तर गाईज, बॉक्स बघा किती झालं तिथे.
this is
box.
only one product inside this one, his brother and so relationship
हे बघा इकडं.
many more my phone, don't touch my phone.
तर गाईज
The guys नाही, अ guys, आ guys, प guys, च guys, त नाही.
तर गाईज बॉक्स.
यांनी चालल्यात शेतात आता. मम्मी, अतुल, सिया, विहानला फक्त फेरी मारायला खुश करायचं.
हा, राहतो.
झाले शना ना मम्मी, सावकाश जावा, सावकाश या.
हा. हा, झालंय शान आहे. आधी केळं खाय शिक जा.
काय फळ आणलं तर एक फळ खात नाही आणि आम्हाला सांगतोय जावा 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 शिस्तीत जावा. शिस्तीत ह्याच्यासारखं शिस्तीतच उपाशी मारा लागला.
इज्जतच नाही काय माहिती.
दिलं तर लॉक करणे.
जातो आज नको, आज रविवार आहे, आज नको जायला रुसून. मटण आहे घरात आज. आज राग सकाळ रुसून करायचा. किल्ली कुठं आहे? काय झालं
भांडी घासायचं चाललंय.
हे बघ, भांडी काय काही घातलं हे तर स्वयंपाक करताना घालतात ना,
हे पाणी उडते, साबण उडते.
पण हे स्वयंपाक करताना घालतात ना.
किचनचं सगळं काम रे, असं नाही की स्वयंपाक आहे.
होय काय?
आता हिच्या साबण उडते बघ, पाणी उडते आणि मग ते.
इथं चालू आहे काम. हो hello guys, welcome, good morning and कसं काय? तर गाईज सगळ्यांचं चालू काम. आज पप्पा पण आहेत घरी, <laughs> आज इथंच आहेत. रोज सकाळी लवकर जातात, आता वाजल्यात 10:30, अजून गेलं नाही शेतात. म्हणजे आज शेतात मला माहिती आहे तुम्ही म्हणत असणार आजी किती दिवस झाले शेतावर गेले नाही, तुम्हाला दाखवलं नाही, सॉरी त्याबद्दल. कारण की शूटचं एवढं काम सुरू आहे ना, मला हलता येत नाही, कुठे जाता येत नाही त्यासाठी. आणि मी तुम्हाला नक्की दाखवीन गेल्यावर. तर आता सुरू आहे काय, तर आता सुरू आहे आपल्या शेतात स्लाबच्या सळ्या बांधायच्या. म्हणजे स्लाबचं ठोकून झाले सगळं, आता सळ्या बांधणार आणि मग स्लाब ओतणार 2-3 दिवसानंतर. सो हे काम चालू आहे, तुम्हाला सांगितलं. आपण गेलो कधी होतो, आपण उंबरा लावायच्या टायमाला गेलो होतो आणि ते उंबरा लावला आणि त्याच्यानंतर मी गेलोच नाही शेतावर आणि तुम्हाला पण दाखवलं नाही, <laughs> सॉरी.
आणि गाईस,
तर काय सिया काम आलं
लवकरच सरप्राईज एक येणार आहे.
सियाच्या रोजच्या ब्लॉगमध्ये एक आहे आपला सरप्राईज, कारण की जादा एक्साइटमेंट हे आहे. तर सरप्राईज पण येणार आहे आणि शेतावर गेलो की नक्की तुम्हाला ब्लॉग दाखवेन काय आपलं काम कुठं आलं घराचं, आपल्या फार्म हाऊसचं आहे की नाही. आता तर सळ्या बांधायला सुरू आहे, 2 दिवसात स्लाब पडेल पटकन. स्लाब पडू दे, कारण की मग लय कामं थांबल्यात, त्यामुळं पटपट पटपट झाले काम मोकळं. तर मम्मी पण रेडी झाले आता जायसाठी शेतामध्ये.
हा, आधी बाजारात, बाजार नाही, फ्रीज मोकळा झालाय पुरा.
आधी बाजार ना का भाजी तर घेऊन आली मम्मी आता. आता जाणार आहे शेतात भाजी लावायला, मग काढणार, मग खाणार आम्ही.
लावायला नाही रे, अजून ते तर काम चालू नाही, म्हणत काय नव्हतं.
अजून नाही लावत, अजून शेताचं व्यवस्थित ते जमीन वगैरे नांगरून घ्यायचे, नांगरून घेणार मग नंतर.
हा, आता घराचं झाल्याशिवाय काय करतो,
ते मोठी मोठी आहे.
घरात झाल्याशिवाय नाही.
अरे बापरे, भरीत बनणार आहे वाटतं, त्यासाठी एवढं मोठे वांग.
ते भरीतसाठी आणतोय. भरीतसाठी वांग
भरीत माझं लय फेवरेट आहे, मला लय आवडते भरीत.
त्यांना पण आवडते भरीत.
आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते भरीत. तुम्हाला आवडते की नाही नक्की सांगा. आज भाकरी का बनवलेस? हां हां,
मटन आहे आज, मटन.
मटण असल्यामुळं. आणि तू काय मटावर दूध?
आम्ही व्हेजिटेरियन आहे.
तुम्ही काय करणार मग? चहा पिताय?
मला आहे सकाळची भाजी.
मला पण कर एक घोट चहा.
हे बघ, हे बघ, दुधू आहे, दुधू सांगते.
ए दूध दूध
अजय याला घेऊन जा जरा बाहेर.
चल यान चहा बनवते मम्मा. तर इथं मटनसाठी भाकरी बनवल्या आणि मम्मी त्याने आता येता येता घेऊन येणार आहे ना, आणि लागणार फास्टमध्ये.
ए, अय्यो, अरे
तुला काही कळत नाही पण अगं मग ती वडा लागले, ती कसं आहे माहिती आहे.
पकड म्हणा तिथं पातेला गेला बसल्या.
धर नुसतं.
वायर जोडायला गेलाय आणि गुत्ता करून टाकलाय. आता सगळे घरदार लागलं गुत्ता काढायला. 8 वाजता आल्या त्यांनी सगळेजण. 8 वाजता येऊन ह्या पहाड मटनचं पहाड चढून मटन बनवून आणले. आता आता मटन खाणार आम्ही सगळे.
हाय का? हा, बरोबर आहे.
असं असं हे कर की. हा, चिकताना हळूहळू म्हणते की पप्पा वडाल्या, मम्मी हळू इशारा करते, फोन चालू आहे, ब्लॉग चालू आहे, कळते की नाही?
एक दुसरा ह्याच्यात काढा आणि गुत्ता होते मग. निघाल.
अरे थांब की. आणि त्या दिवशी तुझ्या हात काढून थांब जरा हल्लू नको ना.
हे थांब.
हल्लू नको म्हणणार याला. हा, जा.
हात लागतोय की, हात लागतोय की गुत्ताच नाही लय कटिंग हात आहे.
हळूहळू घे जा. मग लय लागतंय. त्यांचा हात लय असं बाहेर असं घेतात ना. हा, आम्हाला केलेला आहे.
गुत्ता झालाय का आणि
तर निघाल कसं करायला पाहिजे.
थांब की रे. सिटी व्हायला लागले म्हणून मी म्हणलं आता जरा थांब थांब आता निघाल.
गुत्ता झालाय, पण असं करायचं की असं वाटतंय लय गुत्ता झालाय.
थांब थांब, तू नको करू काय.
इकडे बघा, हे बघा व्ह्युअर्स,
इकडे तू इकडं कर म्हणजे आणि इकडं खाली जातो.
हे यांना मला
चेहरा चेहरा बघा, चेहरा एक्सप्रेशन बघा,
चेहरे ने लाखों को लूटा, दिल सच्चा और चेहरा झूठ.
लूटा इधर हे मग गुत्ता बघत बसल्या.
चेहरा ना देखो, चेहरा ना देखो, चेहरे ने लाखों को लूटा.
मदत करा सगळेजण, लुटा सगळेजण. असलं होते काम वाढते बघा. पप्पा बघा कसं आहे, असं वाटतं डोंगर चढायला दोरील धरून.
चेहरा.
ए दीदी दे, दीदी ते त्याला दीदीला म्हण, दीदी मला जेवायला जायचंय.
घे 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 घे.
घे घे घे. हा, ये.
पाडून कोण घेतोय? पाडून
किशी घेऊन गेलं बघा दीदीची.
पाडून कोण घेतोय?
विहान.
विहान. गाईज फायनली आता इथं मम्मी अनन्यानं जेवणाची प्लेट रेडी केलेली आहे आणि आता आज मटण बनले, मम्मी आल्याला बनवले शेतावरून आलेले मटण. आणि आता आम्ही मस्त एन्जॉय करणार आहे सगळेजण. इकडे आले अजून एक ब्लॉगर भारती बंगाळे. वा चुप कैसे हो. तर काय गार झालं मटण आता, कारण की शूट होतं, ताट वाढले सगळ्यांना, सगळ्यांचंच गार झालं शूटमुळं, कारण की मटणचा सीन होता, लवकर तुमच्यापर्यंत येणार आहे. सो मस्तपैकी या तुम्ही पण मटण खायला, तुम्ही पण मटण खायला. तर गाईज आम्ही आत्ता सगळे जेवलो, पण ॲक्च्युली उन्हाळा आहे आणि उकडा लागले एवढं, त्यामुळे सगळ्यांना एक इच्छा झाली मी आणा. तर मी आणि अतुल चालले आता आईस्क्रीम आणायला. मग आम्ही सगळे बसून थोड्या उशीरनं
आणि काय सांगते?
दीदीला चिकन मटन मच्छी मासे काय आवडत नाही.
हा, तिला चिकन मटन आवडत नाही, ती साधा बनवते, त्यामुळे मग म्हणलं घेऊन या.
साधं जेवण असतं.
आईस्क्रीमची पार्टी चालू आहे आता. इकडे अतुल बसलाय, अनन्या यायला लागल्या. इकडे बाकी सगळे ज्यांना ज्यांना अनन्या सिया, आता अनन्या यायला आत आहे मग खाणार.
हा,
तर आता आम्ही म्हणलं सुरुवात करू.
सुरुवात करूया. हा, ह्या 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 वेळेस ना आम्ही सगळेजण एक तासभर आधीच गेलेला असते जिकडे तिकडे आराम करायला.
गेलो झोपून जातोय, पण आईस्क्रीम मुळे राहिलं आणि मटन मुळे
आईस्क्रीम नाही रे, आज शेतात 8ला आलो ना शेतात.
हा उशीर झाला जरा आमचा, नाही तर आम्ही 10ला सगळेजण आपाप झोपून टाकतोय. चला पातळवायच्या आधी खाऊया. हे बघा आता बसल्या बाहेर येऊन खायत. लय हुशार आहे, म्हणजे आमच्या तोंडाला पाणी सुटणार.
हिला हिची फेवर आहे स्ट्रॉबेरी पिंक वाली आणि माझी तर सगळे आईस्क्रीम फ्लेवर आहे चोकोबार आणि केक चॉकलेट.
मला पण
बघा तुला पिंक आवडते, आम्हाला व्हॅनिला आवडते,
स्ट्रॉबेरी फ्लेवर आवडतो. पिंक पिंकच असते ना?
पिंकच असते.
रेड असते, रेड.
हे
रेड जेलीच असते ग.
ए रेड.
ही व्हॅनिला आहे.
ही नाही,
मस्त वाटलं.
चला सगळे झोपल्यात, इकडे सुरू आहे आईस्क्रीम खायचं.
स्ट्रॉबेरी. पार्टी.
पार्टी जोरात आहे ना,
कशाची पार्टी आहे सांगेल?
छोटी पार्टी
Mutton party.
Mutton.
सियाला सुट्टी होती ना संडेला म्हणून. आज सिया शेतात गेलती म्हणून पार्टी केली आम्ही.
काय?
सिया शेतात गेलती ना म्हणून आम्ही पार्टी केली.
आणि लवकरच एक सरप्राईज देणार आहे पुढच्या सैनिकमध्ये.